अकोल्यातील सर्वोपचार रुग्णालय परिसरात उघडकीस आलेल्या अश्लील प्रकारानंतर प्रशासन अखेर जागे झाले आहे. महानगरपालिकेने फुटपाथ रहिवाशांविरुद्ध कारवाई करत सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. नागरिकांनी या पावलाचे स्वागत केले असून शिस्तबद्ध अकोल्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. अकोल्यातील सर्वोपचार रुग्णालय परिसरात काही दिवसांपूर्वी उघडकीस आलेल्या अश्लील प्रकाराने संपूर्ण शहर हादरले होते. या घटनेनंतर अखेर अकोला महानगरपालिका आणि बेघर निवारासाठी कार्यरत संस्थेने कारवाईस सुरुवात केली आहे. A N N Akola news नेटवर्कने या घटनेचा सत्य उजेडात आणल्यानंतर प्रशासनाला धडकी बसली असून वीर भगतसिंग चौक ते शास्त्री स्टेडियम परिसरातील फुटपाथ रहिवाशांना हटविण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतरित्या झोपड्या उभारणारे, कचरा व घाण निर्माण करणारे अनेक रहिवासी स्थलांतरित करण्यात आले. फुटपाथवर वसलेले हे कुटुंबीय वाहन चालकांसाठी आणि स्थानिक रहिवाशांसाठी त्रासदायक ठरत होते. विशेषतः टॉवर चौक परिसरात काही बेघर लोकांकडून गैरप्रकार व अयोग्य वर्तनाच्या तक्रारी सतत येत होत्या. दीर्घकाळ चाललेल्या या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. मात्र रुग्णालयातील घटनेनंतर नागरिकांचा रोष उफाळून आला आणि अखेर महानगरपालिका सजग झाली. प्रशासनाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही स्वच्छता व शिस्त मोहीम आता नियमितपणे सुरू राहणार आहे. नागरिकांनी महानगरपालिकेच्या या पावलाचे स्वागत करत शहरातील फुटपाथवरील अनधिकृत वास्तव्यावर सातत्याने लक्ष ठेवण्याची मागणी केली आहे.